आज आपण दिवाळी फराळामध्ये कमळाच्या फुलासारखी मस्त अशी बालुशाही पाहूया. पाकळ्यांसारखेच लेर या बालुशाहीला आलेले आहे. तेलामध्ये अजिबात न विरघळणारी, बनवायला सोपी, शिवाय मोजक्या साहित्यात म्हणजे फक्त तीन साहित्यामध्ये ही अशी मस्त खुसखुशीत बालुशाही होत असते. बालुशाही मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आतपर्यंत पाक गेलेला आहे आणि बघू शकतात मस्त अशी लेर सुद्धा सुटलेले आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल अशी ही बालुशाही होत असते. बालुशाही बनवायला अतिशय सोपी आहे. तुम्ही नवीन शिकाऊ जरी असाल ना तरी सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट ही बालुशाही करू शकाल. बालुशाहीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. नमस्कार, मी सुरेखा आणि Devdarshan Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग बालुशाहीची रेसिपी करण्यासाठी एक पसरट भांडं घ्यायचं आहे. त्यावरती चाळण ठेवली आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाने दोन कप मैदा घेते. वजनी हा मैदा दोनशे तीस ग्रॅम आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीने किंवा कपाने हे प्रमाण घेऊ शकता. एकच वाटी सेट करून घ्या आणि त्या वाटीनेच सगळं साहित्य घ्या. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. तर मेजरमेंट कपामध्ये जो स्पून असतो ना त्या स्पूनने हाफ टेबल स्पून आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे. तर या ठिकाणी बेकिंग सोडा घ्यायचा नाही तर बेकिंग पावडरच घ्यायची आहे. असे हे मेजरमेंट स्पून नसतील तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना आपल्याकडे त्याच्याने सुद्धा मोजून दाखवते, म्हणजे प्रमाण अगदी परफेक्ट होईल. अशा ह्या चमचामध्ये पावडर घातली, अगदी सपाट चमचा बेकिंग पावडर ही भरलेली आहे. बेकिंग पावडर घातल्यानंतर अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोळाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं ना पदार्थ आणखीनच चविष्ट लागतो. मीठ टाकल्यानंतर हे सगळं साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळं साहित्य टाकल्यानंतर चाळून घेतलं ना मस्त छान असे हे एकजीव होतं सगळं साहित्य चाळून झालेलं आहे. त्यानंतर पाव कप आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही वाटीने हे प्रमाण घेतलं असेल तर पाव वाटी साजूक तूप घाला. तुम्ही डालडा सुद्धा घालू शकतात किंवा तेल सुद्धा वापरू शकतात, पण अगदी थोडंच तूप लागतं म्हणून या ठिकाणी शक्यतो साजूक तुपातील ही बालुशाही करा, चवीला छान लागते. तूप घेताना अशा प्रकारे वितळूनच घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर सगळं या पिठाला तूप मिक्स करून घ्यायचं आहे. वजनी हे तूप सांगायचं झालं तर तीस ग्रॅम तूप आहे. बघू शकतात सगळं हे तूप असं लावून झालेलं आहे, असा मुटका होत आहे. इतपत हे तूप असायला हवं आणि नॉर्मलच टाकायचं आहे, गरम वगैरे करायचं नाही. आता ज्या वाटीने तुम्ही हे साहित्य घेतलेलं असेल त्याच वाटीने पाणी सुद्धा घ्यायचं आहे. पाणीही दाखवते मी तुम्हाला, म्हणजे बालुशाही कुठेही बिघडणार नाही, अगदी परफेक्ट होईल. ज्या कपाने आपण मैदा घेतलेला आहे ना त्याच कपाने या ठिकाणी पाणी घेतलं एक कप. असं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळायचं आहे. पीठ मळायचं आहे म्हणजे फक्त मिक्स करायचं आहे. बघू शकतात पाणी सुद्धा एकदम टाकायचं नाही, असं थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आणि फक्त हे जे पीठ आहे एकत्र करायचं आपल्याला, म्हणजेच ओलं करायचं आहे फक्त.
तर मैत्रिणींनो, ही जी बालुशाही आहे ना, मी अगदी पहिल्यांदाच केली. आतापर्यंत कधीच माझ्या चॅनलवरती तुम्हाला बालुशाहीचा व्हिडिओ पाहायला मिळणार नाही. मी हलवाईकडनं काही टिप्स आधी जाणून घेतल्या बालुशाही संबंधीच्या, त्यानंतर बालुशाही घरी करून पाहिली, खूपच छान झाली. त्यानंतरच मग म्हटलं हा व्हिडिओ तुम्हाला सुद्धा दाखवावा, तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावा. तुम्ही जर का नवीन शिकाऊ असाल, पहिल्यांदाच बालुशाही करत असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट शंभर टक्के मी खात्रीने सांगते ही बालुशाही कुठेही बिघडणार नाही, अगदी परफेक्ट होईल. पण जे साहित्य मी प्रमाणशीर दाखवलेलं आहे त्या साहित्यामध्ये तुम्ही हे प्रमाण घ्या आणि तसेच बालुशाही करा. अगदी अचूक प्रमाण आहे बालुशाही करण्याचं आणि अगदी परफेक्ट ही बालुशाही होते. फक्त या ठिकाणी मी काही बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करून अशीच बालुशाही करा, अगदी शंभर टक्के व्यवस्थित होईल. बघू शकता एकदम पिठामध्ये पाणी टाकायचं नाही, तर अगदी थोडं थोडंच पाणी टाकत मी हे पीठ असं एकत्र करून घेते. हात अगदी हलका आहे, हलक्या हातानेच हे पीठ भिजून घेत आहे. बघू शकता पिठाचा असा गोळा झालेला आहे. अगदी स्मूथ वगैरे असं करायचं नाही, असंच राहू द्यायचं आहे हे पीठ. पाणीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. एक कप पाणी घेतलेलं होतं तर अर्धा कप पाणी लागलेलं आहे. अर्धा कपापेक्षा साधारण एखाद चमचा जास्त पाणी लागलेलं आहे. आता झाकण ठेवू पंधरा ते वीस मिनिटासाठी असंच झाकून हे पीठ आपल्याला राहू द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. कढईमध्ये एक कप साखर घेतलेली आहे. वजनी हे साखर दोनशे तीस ग्रॅम आहे. ज्या कपाने तुम्ही साखर घेत असाल त्याच कपाने पाणी सुद्धा घ्यायचं आहे. जेवढी साखर तेवढेच पाणी घातलं. यामध्ये वेलची पूड घालायची आहे. अशी फोडून वेलची पूड घातली, म्हणजे वेलदोडे घातले, थोड्याशा केसरच्या काड्या घातल्या. केसर घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता ही बालुशाही अगदी हलवाईसारखी दिसावी त्यासाठी ऑरेंज फ्रूट खाण्याचा रंग घालते. अगदी तीन चार थेंब रंगाचे घातले ऑरेंज आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता काही मिनिटासाठी मी गॅसची फ्लेम मोठी ठेवते. साधारण चार ते पाच मिनिटासाठी गॅसची फ्लेम मोठी ठेवते आणि मोठ्या फ्लेमवरती हे जे पाणी आहे साखरेचं उकळून घ्यायचं आहे, म्हणजेच याचा आपल्याला पाक करायचा आहे. पाक करायचा म्हणजे एकतारी वगैरे पाक करायचा नाही, तर असा चिकटसरपणा येऊ द्यायचा आहे, तोपर्यंत उकळू द्यायचा आहे. बघू शकता मोठ्या गॅसच्या फ्लेमवरतीच अगदी पटकन हा पाक होतो. गॅस मी आता कमी करते. आता आपला हा पाक कडक होऊ नये किंवा मार्केटमधून आपण बालुशाही आणतो ना त्यावरती असा साखरेचा एक थर जमलेला असतो, तसं होऊ नये यासाठी यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. साधारण चार ते पाच थेंब एवढा लिंबाचा रस यामध्ये घालते. आता पाक पुढे जाणार नाही. पाकामध्ये जर का साखरेसारखा थर आला तर पाक बालुशाहीच्या आतपर्यंत जात नाही आणि बालुशाही मग आतपर्यंत अशी छान मुरली जात नाही. पाक होत असताना अधूनमधून आपल्याला चेक करायचा आहे पाक असा चिकटसरपणा आलेला आहे का नाही म्हणून. अजून तरी चिकटसरपणा या पाकाला आलेला नाही. पुन्हा एखाद मिनिटासाठी हा पाक होऊ देते.
एक मिनिटासाठी पुन्हा हे पाणी उकळू दिलेलं आहे. आता पुन्हा मी तुम्हाला चेक करून दाखवते. असं आपल्याला अधूनमधूनही चेक करायचं बरं का, नाहीतर अचानक पाक हा कडक होऊन जाईल. बघू शकता तार वगैरे निघत नाही, पण असा चिकटसरपणा वाटत आहे. अगदी तेलासारखा चिकटसरपणा आलेला आहे, पण तार निघत नाही. असा पाक झाला का गॅस बंद करायचा आहे. पाक आपला हा तयार झालेला आहे. पाक आपल्याला असाच साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत पीठ पाहू. पंधरा ते वीस मिनिटासाठी पीठ हे असंच मुरण्यासाठी आपण ठेवलेलं होतं. बघू शकता पीठ असं मुरलेलं आहे. आता या पिठाची आपण बालुशाही करू. पोलपाटावरती उंडा ठेवलेला आहे. बघू शकता हे पीठ असं खरखरीतच आहे, अगदी कणिक सारखं स्मूथ करायचं नाही. आता सुद्धा असा हा गोळा पोलपाटावरती ठेवल्यानंतर हाताने अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. लाटण्याने वगैरे पसरवायचं नाही, तर हातानेच असं पसरून घ्यायचं आहे. तर बालुशाहीला अशा छान लेयर्स येण्यासाठी ही ट्रिक करणं अगदी महत्त्वाचं आहे. हलवाईसुद्धा बालुशाही करतात ना, हलवाईच्या दुकानातील जशा बालुशाहीला लेयर्स असतात ना, ते अशाच पद्धतीने येत असतात. अशा प्रकारे चपातीसारखं पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर कट करायचं आहे, मधोमध एकावरती एक ठेवायचं आहे, पुन्हा कट करायचं आहे. अशा प्रकारे हे पुन्हा एकावरती एक ठेवू आणि हाताने दाबून घेऊ. अशा प्रकारे पसरून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे कट करायचं आहे. असे साधारण चार ते पाच वेळेस एकावरती ठेवून आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे लेयर्स छान येतील. जेवढ्या वेळेस तुम्ही हे कराल ना, तेवढी ही बालुशाही मस्त खुसखुशीत होते आणि भरपूर असे खारीसारखे लेयर्स या बालुशाहीला येत असतात. पीठ, तूप वगैरे काही वापरायचे नाही, फक्त हाताने दाबायचं आहे आणि कट करायचं आहे एकावरती एक ठेवल्यानंतर. बघू शकतात अशा प्रकारे चार ते पाच वेळेस आपल्याला अशा प्रकारे कट करून दाबून पुन्हा कट करून ठेवायचं आहे, म्हणजे लेयर छान येतील. जेवढ्या वेळेस सुद्धा तुम्ही जास्त कराल ना, तेवढे लेयर छान येतात बालुशाहीला. आता ही शेवटची स्टेप आहे. अशा प्रकारे लांबट घडी करायची आहे. त्यानंतर मधोमध कट करायचं आहे सुरीने. बघू शकता लेयर्स तर अप्रतिम असे आलेले आहे. तळल्यानंतर सगळे हे लेयर असे मोकळे मोकळे होतील आणि बालुशाही सुद्धा छान होईल. आता एकसारखे असे उंडे करून घ्यायचे आहे. सुरीने असं कट केलं ना, छान असे हे उंडे होतात. या पद्धतीने सगळे उंडे हे करून घेते. जसा मीडियम साईजचा लिंबू असतो ना, लिंबूच्या साईजचा गोळा होईल अशा प्रकारे हे उंडे मी कट करते.
सगळे उंडे हे कट करून झालेले आहे. अशा प्रकारे एक उंडा घ्यायचा आहे. हा गोळा घेतल्यानंतर हातावरती असं गोल फिरवायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे असं छान राऊंडमध्ये हा गोळा फिरवल्यानंतर चपटा करायचा आहे आणि मधोमध होल करायचा आहे बोटाने. ह्यानुसार खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने होल करून घ्यायचा आहे. पहिली ही बालुशाही तयार झालेली आहे. अशाच प्रकारे सगळ्या उंड्यांचे ही बालुशाही आपल्याला करायची आहे. राऊंडमध्ये फिरवायचं आहे, चपटा करायचं आहे, त्यानंतर बोटाने असं होल करायचं आहे. अशी ही सगळी बालुशाही झालेली आहे. सोबतच गॅसवरती तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तेल अगदी हलकं कोमट ठेवायचं आहे आपल्याला आणि गॅस अगदी कमी करायचा आहे. बघू शकता तेलामध्ये बालुशाही टाकली, त्यानंतर अगदी हलके अशी बुडबुडे येत आहे. तर तेल अशाच प्रकारे ठेवायचं आहे आणि गॅस सुद्धा मी कमी ठेवलेला आहे. हलवाई लोक जेव्हा ही बालुशाही तळताना गॅस अजिबात मोठा करत नाही. मोठ्या फ्लेमवरती जर का ही बालुशाही तळली तर ती बाहेरून लाल होते, पण आतमध्ये ती कच्ची असते. बालुशाही आतपर्यंत तळण्यासाठी आणि भरपूर असे लेअर वेगवेगळे होण्यासाठी गॅस अगदी आपल्याला मंद ठेवायचा आहे. जशी ही बालुशाही तळून येते ना, अशी हळूहळू ती वर येते. साधारण तीन ते चार मिनिटांसाठी अशीच गॅसच्या फ्लेम कमीवरतीच आपल्याला राहू द्यायची आहे. त्यानंतरच मग हळूच ही बालुशाही पलटून घ्यायची आहे. ह्यानुसार बघू शकता आत्तापासूनच बालुशाहीला असे मस्त हे लेअर सुटायला लागलेले आहेत. अगदी फुलासारखी ही बालुशाही होत असते. फुलाच्या जशा पाकळ्या वेगवेगळ्या होतात ना, अगदी पाकळ्यासारखीच अगदी फुलासारखी मस्त अशी ही बालुशाही दिसायला दिसते, तेवढी चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागते. बघू शकता छान अशी रंगावरती ही बालुशाही आलेली आहे. त्यानंतरच मग तेलाच्या बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे. अजिबात ही बालुशाही तेलकट होत नाही किंवा तळायलाही जास्त तेल वगैरे काही लागत नाही. तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता किंवा तेलामध्ये सुद्धा. बघू शकता बालुशाहीला काय मस्त असा रंग आलेला आहे आणि अजिबात ही बालुशाही तेलकट होत नाही. आता ही बालुशाहीची पहिली बॅच काढल्यानंतर तेल हे गरम असते, म्हणून थोड्या वेळासाठी गॅस मी बंद केलेला आहे आणि बंद गॅसवरतीच ही बालुशाही तेलामध्ये सोडते. जोपर्यंत अशा प्रकारे हे बुडबुडे निघत आहेत तोपर्यंत आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे दुसरी बॅच तळत असताना. आणि हे बुडबुडे निघणे पूर्णपणे बंद झाले.
म्हणजेच कमी झाले पूर्णपणे तेव्हाच गॅस चालू करायचा आहे आणि चालू केल्यानंतर गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. अशा प्रकारे सगळी बालुशाही आपल्याला तळून घ्यायची आहे. आता ही बालुशाही तळली जात आहे तोपर्यंत पाकामध्ये तळलेली बालुशाही टाकू. पाकसुद्धा आपल्याला गरम घ्यायचा आहे. गरम म्हणजे कोमट असायला हवा पाक, पूर्णपणे गार नाही. गार जर का झाला असेल पाक तर पुन्हा त्याला कोमट करून घ्यायचा आणि त्यानंतरच मग ही अशी थोडीशी हलकी गरम असलेली बालुशाही कोमट पाकामध्ये सोडायची आहे. खूप कडकडीत असायला नको किंवा गार सुद्धा असायला नको पाक, कोमट पाकामध्येच टाकायची आहे म्हणजे पाक आतपर्यंत छान असा हा मुरला जातो. पाकामध्ये सोडल्यानंतर एक मिनिट अशीच राहू द्यायची आहे, त्यानंतर मग पलटून घ्यायची आहे. किंवा तुम्ही खोलगट भांडं घेतलं असेल तर मग डायरेक्ट ती पूर्ण बुडली जाते पाकामध्ये. दुसरी बॅच तळून होत नाही तोपर्यंत ही जी तळलेली बालुशाही आहे ती अशाच प्रकारे पाकामध्ये राहू दिली. साधारण पंधरा मिनिटं आपल्याला हे बालुशाही तळायला लागत असतात, दहा ते पंधरा मिनिटं. तेवढा वेळ पाकामध्येच राहू द्यायची आहे आणि पाकामधून आधीची बालुशाही काढायची आहे, त्यानंतर मग तळलेली बालुशाही टाकायची आहे पुन्हा. अशाच प्रकारे तुम्ही जेवढ्याही प्रमाणामध्ये बालुशाही करत असाल अशाच पद्धतीने करायची आहे. बालुशाही पाकातून काढताना संपूर्ण पाक हा निथळून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मग ती प्लेटमध्ये ठेवायची आहे. बघू शकता दुसरी बॅचची सुद्धा बालुशाही ही तळून झालेली आहे आणि ती सुद्धा हलकी अशी गार झाल्यानंतर पाकामध्ये टाकायची आहे. अजिबात तेलामध्ये न विरघडणारी अशी मस्त ही बालुशाही आपली तयार झालेली आहे. आता ही बालुशाही मस्त अशी आकर्षक दिसावी तुमच्यासमोर म्हणून थोडंसं डेकोरेशन करून घेते. यामध्ये थोडे पिस्त्याचे काप ठेवते आणि थोड्याशा केसरच्या काळ्या ठेवते. हे ठेवणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण फोटो काढण्यासाठी किंवा तुमच्यासमोर छान असं दिसण्यासाठी ही प्रोसेस मी करत आहे. बालुशाहीला किती मस्त असा रंग आलेला आहे आणि छान अशी चमक सुद्धा आलेली आहे. फक्त तीन साहित्यामध्येच ही बालुशाही आपली मस्त अशी होत असते. दिवाळीच्या फराळातील रेसिपीमध्ये तुम्ही ही एक बालुशाहीची रेसिपी नक्कीच करून पहा. घरात असलेली संपूर्ण मंडळी तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणारच नाही. बघू शकता झाली ना अगदी फुलासारखीच ही बालुशाही आणि चमक सुद्धा छान अशी आलेली आहे. आता ही बालुशाही मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आतपर्यंत पाक हा मुरला गेलेला आहे. मस्त रसरशीत अशी ही बालुशाही झालेली आहे आणि लहान मुलं असो आपल्याकडे किंवा वयस्कर मंडळी असो, सगळेच जण हे बालुशाही खाऊ शकतील एवढी मस्त खुसखुशीत आणि मऊही होत असते.
तर मंडळी, बालुशाही बनवण्याचा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत जर पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे, ते दाबून ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो सगळ्यात आधी व्हिडिओ पाहता येईल. तर मैत्रिणींनो, बालुशाही करण्याविषयी किंवा कुठलीही रेसिपी करण्याविषयी तुमच्या मनात काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. मी तुमच्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं नक्कीच देईल, म्हणजे तुमची रेसिपीसुद्धा अगदी छान होईल. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.